महारासी शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे, तया प्रायश्चित काही देहत्याग करिता नाही. नाताळे चांडाळ त्याचा अंतरी विटाळ, ज्याचा संग चित्ती तुका म्हणे तो त्या याती. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगात मनुष्याच्या क्रोधाबद्दल सांगतात की, ज्याने अजून क्रोधाचा त्याग केलेला नाही तो मनुष्य जातीने ब्राह्मण जरी असला तरी त्याला ब्राह्मण म्हणू नये. क्रोध मनुष्याचा शत्रू आहे. क्रोधामुळे माणूस आपल्यातली माणुसकी विसरतो. क्रोधामुळे मनुष्य अनेक चुकीचे निर्णय घेतो, तर क्रोधात मनुष्याचा अहंकार शिरस्थानी असतो. ब्राह्मण चार वर्णात श्रेष्ठ मानला जातो. मग अशा ब्राह्मणास जर क्रोध येत असेल, अशा क्रोधासाठी त्या ब्राह्मणाने देहांत प्रायश्चित्त घेतले तरी त्याची शुद्धी होऊ शकत नाही. अशा माणसाचा तर चांडाळाला देखील विटाळ होतो, कारण राग आणि क्रोधामुळे त्याचे मन हे विटाळलेले असते. तुकोबा माऊली म्हणतात, अशा व्यक्तीला स्पर्श करणारा किंवा त्या व्यक्तीच्या सानिध्यात जाणाऱ्या व्यक्तीचे चित्त देखील अशुद्ध होते आणि तो मनुष्य पण त्या जातीचा होतो व त्याला देखील तीच वृत्ती प्राप्त होते. अशा माणसांपासून लांब राहावे. रामकृष्ण हरी.